ओडिसावाला येऊन तुझे पैसे लुटून गेला.
कसं झालं म्हणजे ट्रस्ट बिल्ड केलं त्याच्यावर, ट्रस्ट बिल्ड झाला त्याच्यावर.
तसंच झालं, ट्रस्ट बिल्ड केला. कोणती कंपनी होती?
क्यूनेट करून तेव्हा आपलं
क्युनेट म्हणून कंपनी. कसली कंपनी आहे?
नेटवर्क मार्केटिंग तुम्ही हा युट्यूबमध्ये
नेटवर्क मार्केटिंग. म्हणजे विषय का माहितीये का, तुमच्यामुळे ना मला बाकीच्यांना ऍडवाइस करायला बरं पडतं, म्हणून मी हे विषय रेकॉर्ड करतो. ह्याचा मित्र होता, तर त्याने त्याच्या व्हॉट्सअपचं स्टेटस बघितलं. त्याच्यामध्ये त्या स्टेटसमध्ये किंवा त्याच्या डीपी मध्ये मागे बीएमडब्ल्यू गाडी किंवा मर्सिडीज गाडी, त्याचा फोटो, दुसऱ्या स्टेटसच्या वेळी एखाद्या स्टारबक्समध्ये कॉफी प्यायला बसणं किंवा तिसऱ्या फोटोमध्ये एखादे चांगले चांगले कपडे घातले किंवा मोबाईल आयफोन वगैरे घेतला असेल, असे काही स्टेटस किंवा व्हॉट्सअपचे डीपी बघून याला असं वाटलं की माझ्या मित्राकडे त्याचं जे स्टेटस सिम्बॉल जे आहे ते एवढं चांगलं कसं काय झालं अचानक, कारण तो पण माझ्यावरच कामाला होता. म्हणून त्याला असं वाटलं क्युरियोसिटी की बाबा याच्याकडे एवढा पैसा येतो कुठून, तर त्याला आपण ऍडवाइस घेऊया.
हो.
मग ती त्याच्याकडनं ऍडवाइस त्याने घेतली आणि मग तो काही ओडिसाचा मुलगा होता, त्याने काहीतरी त्याला स्कीम सांगितल्या की माझ्या पंचवीस कंपन्यांबरोबर
पिरामिड स्कीम आहे, पिरामिड.
फ्रेंड्स की.
पिरामिड स्कीम सांगितली. त्याला कळलं की बाबा स्टारबक, बीएमडब्ल्यू, मर्सिडीज, स्टेटस सगळं बघितलं, तर हा प्रभावित होऊन त्याने त्याला विचारलं आणि मग त्याने याचं एक चकलीच बनवली याची.
खूप वेगळा प्रकार आहे सर, तुम्हाला ते सम
खूप वेगळा प्रकार आहे. काय
हो.
हा तुम्ही युट्यूब मध्ये पण सर्च करताना कंपनीचं नाव क्यूनेट, भरपूर व्हिडिओ, भरपूर व्हिडिओ.
वेगळा प्रकार आहे? काय नाव आहे? क्युनेट. काय करतात ते पिरॅमिड सारखं?
हो, लोक
ते लोक पहिले सांगत नाही की हा पिरामिड स्कीम आहे किंवा याच्यामध्ये काय काम करावं लागेल, काम करावं लागेल आपल्याला. ते लोक काहीच नाही सांगत. ते लोक बोलतात हळूहळू प्रोसेस आहे, तुम्हाला प्रोसेस फॉलो करायला लागेल. ते लोक चार बुक, पाच पाच का सहा बुक देतात. ते सहा बुक्स ते लोक सात दिवसापर्यंत घसतात. म्हणजे
तुम्हाला अरे येडं बनवण्याचा धंदा आहे रे.
हो.
सॉरी हा, तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका, मी स्पष्ट बोलतो.
हो, झालेलं आहे, झालेलं आहे, तर मग काय करणार?
म्हणजे आपण वेडे बनतो. आपला फक्त नंबर कितवा हा फक्त आपल्याला डिसाईड करायचा असतो.
हा ट्रस्ट ते लोकांनी खूप बिल्ड करून टाकला त्याच्यावर.
त्याच्यामध्ये आता तुमचा नंबर ट्रस्ट बिल्ड करतो म्हणजे आपण तो स्वतः राहतो ना, ऐकून घ्यायचं ओके आणि नंतर जायचं नाही.
हम्म.
बघ, दो पैसे दोन तरीक्याने भेटणार. एक तर तुम्हाला चोऱ्या माऱ्या कराव्या लागतील किंवा फ्रॉड करावं लागतील. टोरेंट सारख्या कंपन्या आहेत ज्या मार्केटमध्ये स्वप्न विकतात. आणि एका मेहनतीचा मार्ग, मेहनतीच्या मार्गाने लिमिटेडच पैसा मिळणार, असा पैसा नाही भेटणार.
मी कुठं फसलो माहिती का सर? हे लोकांनी काय मला सांगितलं, तुला पैसे काय डबल भेटणार नाही, तुला मेहनत करावी लागेल याच्यामध्ये, मेहनत करून मग तुला चार पाच वर्ष लागेल, तेव्हा जाऊन तू कमवू शकतो. तुझ्यावरती डिपेंड आहे तू कसं कमवशील.
आणि मालक कोण आहे मेल दादा?
आता मालक तर मालक तर मलेशियामधला आहे.
मलेशियामध्ये मालक आहे.
हा, तो मलेशियाची कंपनी आहे ती. पण आता जो मेन तिथे टीम असते, एक टीम आहे, ते लोक ठाण्या ठाण्याला आहे, ब- भिवंडीला, असं लय ठिकाणी आहेत.
तो
याचं नाव काय?
आता जो आहे ना हा मेन, ज्यांनी माझ्या नावाने एक सर्व्हिस बुक केली, म्हणजे
याच्या नावाने त्यांनी अं, हे पण घेतले, अं, काय बोलतात, फॉरेन टूरची हे पण.
फॉरेन टूर त्यांनी माझ्या नावाने बुक केली, मला माहीत नव्हतं. त्यांनी मला सांगितलं काहीतरी सर्व्हिस तुझ्यासाठी मी बुक केली.
फॉरेन टूर बुक केली तुझ्या नावाने,
हो,
हा, एक ट्रिप सेवर करून आहे, त्याच्याने त्या लोकांनी बुक केली ती सर्व्हिस.
तू गेला का?
गेलोच नाही.
नाही ना, आपण कुठे जाऊ शकतो आता?
आपला सामान्य माणूस कुठे जाणार आहे साहेब? आपल्याला लोक
मग बुक केली, त्याचा बेनिफिट कोणाला झाला?
आता ते माझ्या नावानेच बुक केली त्यांनी.
मग कुठे आहे ती?
नाहीच.
त्याला बोललो I D password they, I D password पण दिली नाही त्याची. आणि
अरे हे सगळं खोटं आहे. हे सगळं जे दाखवण्याचं, तुम्ही पूर्णपणे त्याच्यामध्ये फसलाय. आता फक्त त्याचे नंबर दे मला. असे कंपन्या भरपूर असतात, ते मला निवेदन दे. त्याचं नाव काय त्या माणसाचं, मुलाचं नाव काय?
तो मेन ज्यांनी सर्व्हिसेस केले ना बुक माझ्या नावाने, तो मेन आकाश आहे. आणि ज्यांनी मला बोलवलं ना, जो मित्र माझा पहिल्या कंपनीचा, त्याचं नाव आदर्श आहे. दोघांचं.
बरं, जर ह्यांना जर बोलवायचं असेल तर ते कुठे भेटणार? येतात येतात भेटायला?
ठाणे सर, ते लोक हिरानंदानी आहे ना ठाण्याला, तिथं त्यांचं ना स्टारबक्स, सीसीडी, तिथंच बसतात ते.
हा, अच्छा, स्टारबक मध्येच बसलेले असतात ते आणि ते गिराईक बघतात.
स्टार त्यांना कुठं ऑफिस नाही.
हा, गिराईक बघतात.
हा, ऑफिस नाही. हा,
तुमच्यासारखे गिराईक आहेत ना इथे.
असतील ना, काय माहित नाही.
स्टारबक मध्ये असतात का बसलेले ठाण्याच्या?
मी कधी गेलो नाही.
स्टारबक्स Hiranandani, Hiranandani
ठाण्याला कुठे? Hiranandani का? ते त्यांचं एक कसं.
made house, made house, Hiranandani made house.
बरं, चल मी बघतो, चेक करतो तुझा विषय.
हो.
फक्त सावधान राहा, या सगळ्या भूलथापांना बळी पडू नका, नाही तर पुन्हा असे भरपूर विषय होतील. मी बघतो, वेळ लागेल पण मी यांना शोधतो.
हो, चालेल चालेल चालेल.